महायुती सरकारने घेतलेल्या वीज ग्राहकासाठी जो महत्त्वाचा निर्णय आहे तो म्हणजे Abhay Yojana. या अभय योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेला एक महत्त्वाचा दिलासा मिळालेला आहे.
महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणकडून Abhay Yojana सुरू करण्यात आली आहे. 1 सप्टेंबरपासून ही योजना अंमलात येते. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेनुसार महावितरणने हा निर्णय घेतला आहे. वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या 38 लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांना या योजनेचा फायदा होणार आहे. या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण 1788 कोटी रुपये माफ केले जाणार आहेत. या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्याने वीज कनेक्शन मिळेल. महावितरणच्या वेबसाईटवर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने याचा लाभ घेता येईल.
महायुती सरकारने चालू केलेल्या अभय योजनेमुळे महाराष्ट्रातील जनतेला एक मोठा दिलासा मिळणार आहे. मी गुणवंत दांगट, DRV news, Mumbai.